घरी सांगितलं की आपण एक चिकन, गावरान चिकनची भाजी आपण घेऊया आणि एक बघूया, आपण एक आस्वाद घेऊया गावरान चिकनचा. तर अतिशय उत्कृष्ट असं जेवण त्यांनी दिलं. 100% गावरान चिकन भाजी दिली. नमस्कार, माझं नाव कैलास गायकवाड, राहणार गेवराई. मी माझ्या कुटुंबासमवेत प्रत्येक रविवारी म्हणा किंवा सुट्टीचा दिवस असेल त्या दिवशी मी माझ्या फॅमिलीसहित hotel शिवार गार्डन फॅमिली रेस्टॉरंटमध्ये मुद्दाम जेवण करण्यासाठी येत असतो. या हॉटेलचे मालक, या मातोरी गावचे सुपुत्र विकासराव गायकवाड यांनी आम्हाला हॉटेल शिवार गार्डनच्या उद्घाटन कार्यक्रमासाठी बोलवलं होतं. उद्घाटन प्रसंगी आम्ही कुटुंबासमवेत मी या ठिकाणी आलो होतो. 15 दिवसाने मी पुन्हा कुटुंबासमवेत हॉटेल शिवार गार्डन या ठिकाणी घरी सांगितलं की आपण एक चिकन, गावरान चिकनची भाजी आपण घेऊया आणि एक बघूया, आपण एक आस्वाद घेऊया गावरान चिकनचा. तर अतिशय उत्कृष्ट असं जेवण त्यांनी दिलं. 100% गावरान चिकन भाजी दिली. तो आचार्य जे आहेत ते उत्कृष्ट तज्जेलदार अशी भाजी ते बनवतात. त्यांचा स्टाफही खूप नम्र आहे. जणू काय आपण आपल्याच घरीच आपण जेवण करत आहोत अशा पद्धतीचं त्यांचं सगळं नेचर आहे. त्यामुळं आमचे एवढे ऋणानुबंध जुळले आमचे की आम्ही कधीही सुट्टीच्या दिवशी जर यायचं असेल तर हॉटेल शिवार गार्डनला आम्ही निश्चित भेट देतो. आणि या ठिकाणी एक खाण्याचा जो आनंद आहे, मग नॉनव्हेज असेल, व्हेज असेल, असं ज्या दिवशी आपल्या आमच्या कुटुंबाला जे वाटेल त्या पद्धतीने आम्ही ती भाजी घेत असतो. परंतु निश्चितच एक पोटभर जेवल्याचं समाधान हॉटेल शिवार गार्डन या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं. निश्चितच मी असं एक आवाहन करतो, आमचे जे काही आपले आप्तेष्ट आहेत किंवा मित्र, इतर जे पाहुणे मंडळी आहे किंवा समाजामधील जे काही आमचे हितचिंतक मंडळी आहेत त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी अवश्य हॉटेल शिवार गार्डनला भेट द्यावी. मातोरी या ठिकाणी विकासराव गायकवाडांचं हॉटेल शिवार गार्डन हे फॅमिली रेस्टॉरंट आहे. या ठिकाणी निश्चित भेट द्या आणि भेट देऊन अस्सल गावरान जेवणाचा तुम्ही लाभ घ्या, अशा प्रकारचं मी आवाहन करतो. आणि हॉटेल शिवार गार्डनला मी पुढील भविष्यकाळामध्ये, चालू वर्तमान काळ तर छान आहे त्यांचा, परंतु भविष्यकाळाचा सुद्धा वेध घेतला पाहिजे प्रत्येक माणसाने. त्यानुसार मी भविष्यकाळासाठी सुद्धा मनपूर्वक अशी शुभेच्छा देतो. आणि विकासराव गायकवाड या हॉटेलचे मालक, हॉटेल शिवार गार्डनचे, यांचं मी अभिनंदन आणि पुढील त्यांच्या भविष्याकरता सुयश चिंतितो. धन्यवाद.
मी नंदा गायकवाड. या ठिकाणी नॉनव्हेज खाण्यासाठी आम्ही मुद्दाम आलेलो आहे. अप्रतिम असं गावरान पद्धतीचं चिकन इथं मिळतं. आपण पूर्वी गावरान चिकन खात होतो, पण हे मध्यंतरीच्या काळामध्ये ते भेटत नव्हतं. पण आता ह्या शिवार गार्डनमध्ये मिळतंय आणि घरगुती पद्धतीचं जेवण इथं छान असं अप्रतिम जेवण, अशी टेस्टी चव इथल्या चिकनची आहे. त्याच्यामुळं आम्ही नेहमी खाण्यासाठी येतो.